नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर सकाळच्या पारी इतकी गडबड आहे, आम्हाला जायचंय तासाव कांदे खुरपायला. तर सगळ्यांचा लसूण खुरपाय आलाय, पण आमचा अजून लसूण लावलाच नाही. तर आमचे बाबा सकाळ सकाळी बसले.
आता मी बोलतो आणि मी सकाळपासून फोडितोय कामासाठी आणि मला झाडा थोडा उशीर होतोय आणि रपा रपा फोडितोय मी सकाळपासून.
थोडा तेवढा लसूण रपा रपा आप्पा. आणि ते सारे पण बर का, सारे पण वडून घ्या तेवढे हा.
लावायचा आहे.
मग आम्ही उद्या लावितो वाटलं तर. आणि जिजा केलं नाही काय लसूण अजून?
हा, नेलाच नाही. जिजा ये ना लसूण फोडाय.
काय? यंदा काय लसणाला बाजारच नाहीये. आमच्याकडे लसूण बराच आहे, इथं एवढा काढून ठेवलाय बेण्यासाठी. आणि इकडं बघा किती लसूण आहे, अजून एवढा लसूण शिल्लक आहे बघा. दोन दोन जुड्यांचा बनवून आम्ही बांधून टाकला. असं चिमण्या आहे ना, लय त्रास देतात आणि खाली सगळं गबाळ पाडितात म्हणून असं बांधून टाकलंय. तर त्या जवळजवळ बराच लसूण आहे, दोन दोन जुड्याचं आहे, म्हणजे इकडून एक आणि इकडून एक असं दोन जुड्यांची एक एक अशी हे केलेलं आहे बघा. तर भरपूर लय लसूण आहे. आता लसूण पण थोडाफार मरायला लागलाय, पण लय नाही एवढा आहे थोडाफार. पण आता त्याला बाजारच नाही, त्याच्यामुळं लसूण तसाच राहतोय. काय होते काय माहिती. जर कोणाला लागत असला तर कमेंटमध्ये सांगा मला, कोणाला लागतोय लसूण. तर आपल्या काय आहे लसूण. तर बघा तराळ मावशीचे कांदे आहेत हे आम्ही लावलेले. आता आम्ही तासाव आलेलो आहे खुरपायला. तर बघा संगीता ताई सगळ्यात पुढं. संगीता ताई राती झोपल्या होत्या का नाही? सगळ्यात पुढं, सगळ्यात पुढं झोपल्या होत्या का नाही राती? कधी शिकाल त्या नाही काय? का चालू आहे काय? 80 रुपये, 80 रुपये. हा काम आहे ना, त्याच्यामुळे झोपा नाही येते. तर ताई बयांना काय जाते माग कमून राहिल्या? आपण सगळ्यांच्या मागून येऊन पुढे गेलो तरी ती अजून मागच आहे बुवा. तर माशी मा लागला सारा, जाऊ का घरी आता? चला आता मी चालले घरी. हा सारा लावून मी आलेली, भाभीचा सारा अर्धा घेऊन परत दुसरा. भाभी दोन सारे आणले होते तुम्ही हा? भाभी लय कामाची बाई.
दोन बहिणी आम्ही एवढ्या भावा.
काय काय झालं एवढ्या माणसं झोमले तुला? ओय. तर योगिताईला लागलेत कुसाळ. एक वावर पूर्ण झाले आता. आता हे वावर पूर्ण करायचंय आणि मग आम्हाला जायचंय कांदे लावायला.
तर आता वाजलेले इथं 10:45 आणि आम्हाला ज्यांचे कांदे होते तो मालक न्यायला आला होता ट्रॅक्टर घेऊन. तर आम्ही ट्रॅक्टरमध्ये बसून कांदे लावायला निघालो होतो बघा. तर आता वावरामध्ये आलो होतो इकडं आम्ही. तर इतक्या लांब लांब सारे येते हे बघा इकडं. ज्यांनी लाईट नव्हती.
सुट्टी झाल्याच्या नंतर येता येता कंप्लीट 6:15 वाजले बघा घरी. तर आता आलेली मी घरी. तर 2 मिनटं म्हणलं आता बसावा, दिवसभर कांदे इतके लांब लांब सारे होते ते, तर मोकार पाय दुखायला लागले. तर आता मग म्हणलं चला आता सकाळी घाईघाई तास काढाय गेलतो तराळ मावशीचे कांदे खुरपायला. तर मग आता म्हणलं आता कपडे राहिले होते सकाळी, आता मी कपडे धुवून घेते. कपडे झाल्यावरती मग स्वयंपाक करायचा आहे. आता बघू स्वयंपाकाचं पण काय बनवायचं काय नाही. आज काय गुरुवार आहे म्हणल्यावर आज काय वाशाटाचं काही बनवता नाही यायचं. तर मग आज डाळ भात लावू. आणि दादाचं चाललंय का स्वामी समर्थाला जायचं, पण बघू आता जेवढं शक्य होईल तेवढं तर करणारच आहे. तर छकू काय छकूचं चाललंय आता?
अभ्यास.
झाला का अभ्यास?
करीत होते. उद्या शाळा आहे, शाळा.
हा का? आता उद्या छकूची शाळा उघडायची. आता उद्यापासून छकू जाणार आहे शाळे, दादा आणि छकू. तर कपडे नाही काढले ग ते पुढले?
अगं वाळले नव्हते, वाळ्या टाकले होते.
तर रात्री धुतलं होतं, म्हणजे आता 2 दिवस झाले आम्ही ओव्हर टायमावर जातो, त्याच्यामुळं कपडे धुवून होतच नाही. मग मी रानातून आल्यावर कपडे संध्याकाळचं धुते. तर कालचे कपडे वल्लेच होते, रातभर पाऊस चालू होता, मग कपडे टाकले होते, तर पाऊस चालू होता त्याच्यामुळं कपडे तसेच राहिले होते. तर बघा छकुनी काढले पण नाही ते. आता मी ते कपडे पण काढून घेते.
अगं पाऊस आला, मी वर नेले आणि ऊन पडलं, परत खाली आणले.
परत खाली आणले का?
हा.
तर बघा थोडं मोठं काम करी ती, छोटं मोठं छकू. तर बघा आपलं वासरू बघा कसं बघत आहे आता, ते खाते चांगलं मस्त पैकी.
वल्ली आहेत.
वल्ले का? तरी पण वरती टाक आता तेवढे तू. मी आता कपडे धुते, तू ते कपडे वरती टाक.
हा.
तर असं आहे, साडी तिने टाकली होती वरती, साड्या आमच्या. तर चला आता मी घेते कपडे धुवून. तर दादा मी रुसलेली आहे, <laughs> त्याच्यावर आताच पाऊस पाडलाय आणि आम्ही करीतोय करंजा. त्याचं काय नाही काय नाही, आणि दे मला लगेच करंजी, दे मला लगेच करंजी. बघा त्या अशा करंज्या केल्यात. दाखव ना आता करंज्या सगळ्यांना. तो कसं जीवावर आल्यावर कॅमेरा धरलाय त्यांनी. तर आपला बाखूर बराच राहिला होता. छकू बाखूर दाखव ग डब्यातला. तर बघा एवढा बाखूर राहिलाय आपला दिवाळीचा, कारण दिवाळीच्या टायमाला मी थोड्याच करंज्या केल्या होत्या. तर माहेरला जायचं होतं, म्हणून कसं असतं पटक्यात जायचं, मग पटापटा उरकायचं असं होतं. तर मग म्हणलं नंतर करू काही करंज्या, आता म्हणलं उसक करू मस्तपैकी ताज्या ताज्या करंज्या खायला. आणि याच्यामध्ये भात घातलाय बघा, इकडं मसाले भात घातलेला आहे. तर म्हणलं मग आज भात आणि ताज्या ताज्या आहे ना ह्या करंज्याच खाऊ. तर तुम्ही पण या करंज्या खायला आणि तुमचा बाखूर संपला का मला ते पण सांगा. आणि तुमची दिवाळी संपली का आहे अजून ते पण सांगा कमेंटमध्ये. तर चला आता आम्ही करंज्या करून घेतो, करंज्या करतो आणि मग नंतर तळतो. आणि पहिल्या दादाला आहे ना बऱ्याच लय खायला देते, कारण की ना त्याला हो, करंज्यासाठी पार येडा झालेला आहे. आणि आता तो रुसलाय, बोलत पण नाही, फक्त कॅमेरा धरलाय त्यांनी.
माझं.
इकडे दाखव कशा कापायच्या.
बघा मम्मी दाखवती कशा कापायच्या.
ये खाली दाखव ना, दाखवतो का, दिसत का? तर बघा करंज्या आम्ही अशा कापितो, तुम्ही कशा कापिता मला सांगा. ही अशी लाटी बनवली का आणि हा तांब्या आहे बघा असा, आणि याच्या वरतून असं आहे ना एक पंचा घेतलाय आणि याच्यामध्ये असा एक रबल आहे बघा, याला रबल लावलाय म्हणजे हे तकतून राहत असं. आणि मग ही लाटी याच्यावर अशी ठेवायची आणि मग हे असं भरायचं बघा. इतकी भारी करंजी होती ना मस्त हो का अशी. आणि हे असं करून दाबून घ्यायचं. तर बघा अशी करंजी झाली, किती छान आहे बघा. तर मी सगळ्या अशाच करंज्या केल्यात मस्त या गुबगुबीत.
हे घे माझं.
किती मोठी करंजी करायची म्हणली तरी आपल्याला अशी करता येते तांब्यावरती बघा. साच्या बिच्या नाही वापरीत मी. बघा कट कट बघा अशा तळल्यात मस्तपैकी करंजा.
बस ठीक आहे.
आणि आता ह्या दादाला खायला द्यायच्या, सगळ्यांना द्यायच्या.
तुम्ही काय
तुम्ही पण या खायला.
परत दाखव परत.
सगळ्यांची गडबड चालू झालेली आहे आता जेवायला.
भात दाखव भात.
तुम्ही पण या सगळे जेवायला.
भात बघ आमचा भात.
मग आता मेहनत किती?
इकडं भात.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना गुड नाईट.
नको का, नको का? धराय वाटण्या लगेच झाले नको तर.
वरून.